ASTHA TIMES, समाजसेवेची आस्था असणारं एकमेव व्यासपीठ.
पुण्यश्लोक राष्ट्रमाता आदरणीय अहिल्याबाई होळकर यांच्या 299व्या जयंतीच्या निमित्ताने आज आपल्या बारामती शहरामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर उत्सव समितीच्या वतीने हा जो भव्य मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे, या मेळाव्याचे प्रमुख देशाचे माजी कृषी मंत्री, आपल्या सर्वांचंच आदर्श आणि आपल्या सर्वांनाच हवं असं वाटणारं नेतृत्व आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, आपल्या बारामती लोकसभेच्या लोकप्रिय कार्यक्षम संसदरत्न खासदार आदरणीय सुप्रियाताई सुळे, या ठिकाणी मंचकावरती उपस्थित असलेले आणि ज्यांचा तुम्हा आम्हा सर्वांनाच हेवा वाटतो ते पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर वंशाचे आदरणीय भूषणराजे होळकर, या ठिकाणी उपस्थित आदरणीय जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष जगन्नाथ बापू शेवाळे असतील, माजी आमदार विजयरावजी मोरे साहेब असतील, व्यासपीठावरचे सर्वच उपस्थित मान्यवर आणि ज्यांच्यामुळे खरं म्हणजे हा भव्य मेळावा या ठिकाणी होतोय ते आमचे मित्र युगेंद्रदादा पवार, आपण सर्वच उपस्थित. खरं म्हणजे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांचा आदर्श तुम्ही आम्ही सर्वांना घ्यावा असाच आहे. 1700व्या शतकामध्ये 3500पेक्षा जास्त मंदिरांचा जीर्णोद्धार, अनेक घाट, कन्याकुमारीच्या रामेश्वरपासून ते केदारनाथपर्यंतच्या अनेक मंदिरांचा जीर्णोद्धार, सोरटी सोमनाथपासून आता उभ्या महाराष्ट्राला ज्या आसाममधल्या गुवाहाटीच्या कामाख्या मंदिराचा आदर्श नकोसा वाटतो त्या कामाख्या मंदिराचा घाट, अशा 3500पेक्षाही जास्त मंदिरांचा परिसर असेल, घाट असेल, या सर्वांचा जीर्णोद्धार करण्याचं काम 1740 ते 1780 या दशकामध्ये खरं म्हणजे त्यांनी त्या ठिकाणी केलं. आपल्या राज्यकारभाराच्या माध्यमातून एक आदर्श राजा कसा असावा, राज्यकारभार कसा असावा, लोकनेता कसा असावा याचा आदर्श अनेक न्याय प्रक्रियेमधनं त्यांनी दाखवून दिला की ज्यांनी स्वतःच्या मुलाला सुद्धा न्याय प्रक्रियेमध्ये मुलगा म्हणून नव्हे तर आपला एक आरोपी म्हणून त्या ठिकाणी न्याय देण्याचं, न्यायदान करण्याचं काम केलं. त्या पुण्यश्लोक अहिल्याबाईंचं स्मरण आज या ठिकाणी करत असताना मी खरोखर या ठिकाणी आदरणीय पवारसाहेब या ठिकाणी आहेत, आदरणीय सुप्रियाताई या ठिकाणी आहेत. मला मुद्दामून या ठिकाणी आपणा सर्वांना सांगायचं आहे, आपल्या सर्वांना कल्पना आहे, आपल्या सर्वांचंच आणि महाराष्ट्राचं कुलदैवत असणारं जेजुरी, त्या भागामधून पुरंदरमधून आम्ही सगळीच मंडळी, आप्पा असतील, आता झेंडे पाटील आहेत या ठिकाणी, बबूसाहेब, सर्व मंडळी आम्ही बरोबर आलोय. आम्ही सगळी मंडळी जेजुरीतून आलोय. मी या ठिकाणी जाहीरपणे या पुण्यतिथीच्या निमित्ताने, कारण मधल्या काळामध्ये काय झालं आपण बघितलं असेल, आज जेजुरीच्या गडाचा त्या ठिकाणी 254 वर्षानंतर जीर्णोद्धार होतोय. महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून 2022-23 मध्ये पाठपुरावा करून आपल्या बारामती लोकसभेच्या खासदार आदरणीय सुप्रियाताईंच्या माध्यमातून त्या ठिकाणी जेजुरी गडाचा जीर्णोद्धाराचं काम सुरू झालं. 254 वर्षांपूर्वी 1770 मध्ये पहिल्यांदा ती तटबंदी आणि संपूर्ण गडाचं काम पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांच्या माध्यमातून, त्यांच्या कल्पनेतून, त्यांच्या हाताने ते साकार झालं आणि त्यानंतर आज पहिल्यांदा त्या गडाचं काम त्या ठिकाणी सुरू झालं. आणि मला मुद्दामून या ठिकाणी सर्व समाज बांधवांना आणि सर्वांना सांगायचं की मला आठवतोय तो दिवस आजही, नोव्हेंबर डिसेंबरचा महिना होता आणि जवळपास 2-2.5 तास आपल्या बारामती लोकसभेच्या खासदार माझ्याबरोबर त्या ठिकाणी 2.5 तास मंत्रिमंडळाची बैठक संपेपर्यंत वर्षावरती थांबल्या होत्या. आणि मी ताईंना म्हणायचो आपण खाली जाऊन बसू, नाही म्हटले संजय आपण इथंच बसूया, आज कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्या जेजुरीचं मार्गी लागलं पाहिजे तर मार्चच्या बजेटमध्ये ते येईल. ह्या जिद्दीने आणि चिकाटीने आज जेजुरीच्या गडाचं काम सुरू झालं. आज पुरातत्व खात्याच्या माध्यमातून परत एकदा तीच 254 वर्षापूर्वीची जडणघडण उभी करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी आम्ही सगळी मंडळी जेजुरी गडाचा करतोय. आज होळकर तलाव असेल, पेशवे तलाव असेल, तो सगळा परिसर त्या ठिकाणी करतोय. आज त्याची जडणघडण करत असताना मला मुद्दामून या ठिकाणी सांगायचं की कार्यक्षमता कशा प्रकारे असायची याची शिकवण पुण्यश्लोक अहिल्याबाईंनी आपणा सर्वांना दिली.
ज्यावेळेस आपण लोकप्रतिनिधी किंवा एखाद्या गोष्टीचं नेतृत्व करतो त्यावेळेस न्याय प्रक्रिया कशी असली पाहिजे, त्या ठिकाणी योग्य आणि योग्य निर्णय कशा प्रकारे घेतला पाहिजे, हे जसं अहिल्याबाई पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी आपल्याला शिकवलं तसंच आदरणीय पवार साहेबांनी समाजकारणामध्ये राजकारणामध्ये आपणा सर्वांना त्या ठिकाणी शिकवलं. आणि म्हणून आजचा दिवस हा तुम्हा आम्हा सगळ्यांच्यासाठी महत्त्वाचा आहे. आज मला आनंदाने या ठिकाणी दुसरा एक उल्लेख करावा असं वाटतो की होळकर तलावावरती नव्याने आदरणीय सुप्रियाताईंच्या मदतीने आम्ही सर्वच मंडळी त्या ठिकाणी अहिल्या सृष्टीची उभारणी खूप सुंदर प्रकारे करतोय की जे बघायला कुलदैवत जेजुरीच्या खंडेरायाच्या दर्शनाबरोबर मुद्दामून आपण सगळेजण याल आणि 2 वर्षामध्ये ती अहिल्या सृष्टी उभं करण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी निश्चितपणे करणार आहोत. हेही मला मुद्दामून आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपणा सगळ्यांना सांगायचं आहे. खूप सुंदर व्हिडिओ आहे. मी ताईंच्या परवानगीने नक्कीच तो व्हिडिओ आपल्या सगळ्यांना शेअर करेन आणि मला खात्री आहे तुम्हालाही सगळ्यांना आवडेल की एक चांगली आदर्श माता, एक आदर्श राज्यकारभार कशा प्रकारे असावा या सगळ्याची प्रतिकृती त्या अहिल्या सृष्टीमधून त्या ठिकाणी होणार आहे. आदरणीय जानकर साहेबांनी मगाशी आता आल्यानंतर त्या ठिकाणी उल्लेख केलाच. आज तुम्ही बघताच राजकारण कुठल्या दिशेला चाललंय. केवळ वायफट गप्पा मारणं, केवळ एकमेकांच्या समाजामध्ये भांडणं लावणं याच्या पलीकडे आत्ताच्या राज्यकर्त्यांनी काहीच केलं नाही. परंतु 34 वर्षापूर्वी जे साहेबांच्या हातामध्ये होतं, जे साहेबांना हातामध्ये होतं आणि निर्णय क्षमता होती तिथं निर्णय मोकळा घेऊन मोकळं करण्याचं काम आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी त्या काळामध्ये केलं. आणि म्हणून मी जानकर साहेबांचं भाषण तुम्ही आणि आपण सगळेच जण ऐकत होतो. साहेबांनी काय सांगितलं, म्हणून आज जर बघितलं समाजामध्ये आज प्रत्येक भावकीमध्ये प्रत्येक वाड्यामध्ये आज आपल्याला डॉक्टर, इंजिनियर वेगवेगळ्या पदांवरती अधिकारी झालेले बघायला मिळतात. आज निश्चितपणे आपली जी मागणी आहे त्याला सुद्धा पाठपुरावा करायचं काम सुप्रियाताई असतील, आम्ही सगळीच मंडळी आदरणीय साहेबांच्या मार्गदर्शनाखाली निश्चितपणे करू, याची ग्वाही आपणा सर्वांना या ठिकाणी देतो. पुन्हा एकदा जास्त बोलण्यापेक्षा तुम्हाला आम्हाला सर्वांनाच आदरणीय ताईंचं आणि आदरणीय साहेबांचे विचार ऐकायचे. जास्त वेळ घेण्यापेक्षा पुन्हा एकदा मी युगेंद्र दादांचं मनापासून आभार मानतो. या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्यादेवींचं स्मरण करतो आणि माझे 2 शब्द संपवतो.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.